मुंबईतून धक्कादायक बातमी समोर येत आहे. कांदिवली परिसरात एका चौदा वर्षीय मुलाने जीवन संपवल्याची घटना घडली आहे. आईने ट्युशनला जाण्यास सांगितले म्हणून चौदा वर्षांच्या मुलाने सातव्या मजल्यावरून उडी घेऊन संपवले जीव. भाषकांना इशारा. मीरा भाईंदरमध्ये मनसेच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावरून मनसे नेते राजू पाटील यांनी ट्विट करत मराठीला विरोध करणाऱ्यांना टोला लगावला. उझबेकिस्तानच्या महिलेकडून देहव्यापार. हॉटेल पॅराडाईजमधील हाय प्रोफाईल देहविक्रीचा पर्दाफाश. नागपूर शहरातील सेंट्रल एव्हेन्यूवरील हॉटेल पॅराडाईजमध्ये सुरू असलेल्या हाय प्रोफाईल देहविक्रीचा पर्दाफाश करण्यात आला. गुन्हे शाखेच्या पथकाने उझबेकिस्तान येथील महिलेला ताब्यात घेतले. या प्रकरणी हॉटेलच्या चालक मालक असलेल्या महिलेला अटक केली आहे. समस्त देशात एक पोस्ट खूपच व्हायरल होत आहे. एक पराक्रम आर्यन सिंग या पठ्ठ्याने केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाहनावर एक नाही तर तीन वाहतूक चलन थकीत आहेत आणि त्यांनी ते लवकरात लवकर भरावेत, अशी पोस्ट आर्यन सिंग याने एक्सवर केली आहे. विशेष म्हणजे या पोस्टमध्ये त्याने वाहतूक चालनाचा फोटो आणि मोदींच्या विशेष गाडीचाही फोटो शेअर केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. विजयाचा सोहळा असा साजरा करूया की भविष्यात मराठीकडे कुणीही वाकड्या नजरेने पाहणार नाही. सोशल मीडियावर ही पोस्ट केली आहे.